9 तारखेला सकाळी उद्या 8 वाजता आमचा दौरा चालू होईल. 8, 8:30ला सुरू झाल्यानंतर आम्ही आता नगरदेवळा गण अगोदर, नंतर मग बाळद गण, असं 3 दिवस आम्ही एका गटाला वेळ देणार आहे. 3 दिवस, 3, 3.5 दिवस फिरणार आणि मग तिसऱ्या चौथ्या दिवशी शेतकरी मेळावा घेणार आहोत. 12 तारखेला नगरदेवळ्याला शेतकरी मेळावा असेल. नंतर 13 तारखेपासून तर 16 तारखेपर्यंत खडकदेवळा लोटार गट असणार आहे. खडकदेवळा लोटार गट 13, 14, 15 पूर्ण फिरल्यानंतर 16 तारखेला सकाळी 11 वाजता नाथ मंदिरामध्ये शेतकरी मेळावा होणार आहे. नगरदेवळ्याचा शेतकरी मेळावा सावता माळी मंगल कार्यालयामध्ये होणार आहे आणि खडकदेवळा लोटारचा जो आहे तो नाथ मंदिरामध्ये होणार आहे. त्यानंतर 18 तारखेला 18 ते 21 हा बांबरुड कुरंगी गट असणार आहे आणि 21 तारखेला नांद्र्याला देवीचं मंदिर जे आहे तिथे तुळजा भवानी मंदिराच्या तिथे शेतकरी मेळावा होणार आहे. त्यानंतर पिंपळगाव हरेश्वर आणि शिंदाडगड ते 23 ते 26 तारखेपर्यंत तो दौरा असेल आणि 26 तारखेला पिंपळगाव हरेश्वरला शेतकरी मेळावा होणार आहे. त्यानंतर शेवटचा राऊंड जो आहे पाचोरा तालुक्यातील तो 27 तारखेला आम्ही वरखेडीला शेतकरी मेळावा आम्ही 27 तारखेला वरखेडीला घेणार आहोत. असं 27 ते 30 तारखेपर्यंत समजा एखाद दिवस मागे पुढे जर झाला, शक्यतोवर आम्ही हा 100% हा प्लॅनिंग जसाच्या तसा ठेवण्याचा प्रयत्न असेल, पण एखाद्या काही कारणाने जर मागे पुढे झालं तर 30 तारखेपर्यंत आम्ही पाचोरा तालुका हा पूर्ण पिंजून काढणार आहोत. आणि 30 तारखेच्या नंतर 1 ऑक्टोबर ते 10 ऑक्टोबर या पिरियडमध्ये भडगाव तालुक्याकडे आम्ही वळणार आहोत. त्याच्यामुळे 10 ऑक्टोबरपर्यंत आमचा हा जो दौरा आहे हा पूर्ण होणार आहे. निष्ठेशी, तत्वाशी, धर्माशी या जीवन मूल्यांशी बांधील असणाऱ्या आमच्या लेखणी असणारे आमचे बांधव, खरोखर मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते की आपण या सगळ्या गोष्टीचं सगळ्यांनी व्यवस्थित पेपरमध्ये देऊन आणि चांगल्या पद्धतीने याला मायलेज दिलं पाहिजे अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करते. आणि साधून त्यांच्या अडचणी घेणार आहोत, कारण माता भगिनींपर्यंत कुणी जातच नाही.
आपण विचार करण्यासारखी गोष्ट आहे, आज 75 वर्ष पूर्ण होऊन गेले आपल्याला स्वातंत्र्य मिळून आणि तरी देखील आपल्या बऱ्याचशा भागामध्ये, म्हणजे अगदी पाचोरा असेल, भडगाव असेल, नगरदेवळा असेल, तुमचं बांबरूड असेल, पिंपळगाव असेल, या ठिकाणी आजही 75 वर्ष स्वातंत्र्य मिळून होऊन सुद्धा पिण्याच्या पाण्याच्या मूलभूत प्रश्न आहे तो सुद्धा जर सोडवला जात नसेल तर ही खूप मोठी शोकांतिका आहे. आमच्या महिला भगिनी, आम्ही ग्रामीण भागात जातो, आमच्या महिला भगिनींसाठी ग्रामीण भागामध्ये शौचालय नाही. 75 वर्षानंतर जर महिला भगिनीला ह्या गोष्टीसाठी भांडावं लागत असेल आणि तिला ती मागणी करावी लागत असेल तर याच्यापेक्षा दुर्दैव काय असू शकतं बांधवांनो. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या गोष्टींचं मला एक व्हिजन डॉक्युमेंट तयार करायचं आहे आणि बऱ्याचशा 2 वर्षापासूनच्या ज्या काही अडचणी आहेत त्या आम्ही व्हिजन डॉक्युमेंटमध्ये तर घेतलेल्या आहेतच, परंतु आता हे गावोगाव जाऊन व्हिजन डॉक्युमेंट करण्यासाठीच हा आमचा खरा दौरा आहे. म्हणजे उगाच नावाला व्हिजन डॉक्युमेंट करायचं म्हणून करायचं नाही, तर शेतकऱ्यांच्या खरोखर काय अडचणी आहेत त्या व्हिजन डॉक्युमेंटमध्ये आल्या पाहिजे. त्यासाठी हा प्रत्येक गटातला, प्रत्येक गणातला आणि प्रत्येक गावातला हा दौरा आहे, होणार आहे. भागामधला आहे गिरणा संवर्धनाचा. बांधवांनो, आपल्या गिरणामाईवर जवळजवळ पाचोरा भडगाव मतदारसंघातील 70% भाग हा गिरणेवर अवलंबून आहे. मग ते पिण्याचं पाणी असेल, ते शेतीसाठी लागणारं पाणी असेल, त्यानंतर वाळू उपसा जो ज्या पद्धतीने म्हणजे त्याला कुठेतरी बंधन असलं पाहिजे, ते बंधन न ठेवता ज्या पद्धतीने वाळू उपसा होतो, अशा अनेक गोष्टी ज्या आहेत त्या आम्ही या दौऱ्यामधून आम्ही बऱ्यापैकी त्याच्यातून लोकांच्या काय काय अडचणी आहेत या सगळ्या गोष्टी आम्ही त्याच्यातून घेणार आहोत. या सरकारकडे <clears throat> कुठलंही धोरण नाही, कुठलंही नियोजन नाही, परिणामी शेतकऱ्यावर जो काही अन्याय होतो, अत्याचार होतो, त्या अन्यायामुळे त्याच्या मालाला भाव न मिळाल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींमुळे शेतकरी आत्महत्या थांबायला तयार नाही. ह्या सगळ्या गोष्टी आता नगरदेवळ्यामध्ये सुतगिरणी होती, ती सुतगिरणी बंद पडली, पाचोऱ्याची मानसिंगका बंद पडली, आमच्या कृषी उत्पन्न बाजार समितीची अवस्था खराब आहे, शेतकी संघाला घरघर लागलेली आहे. असं कोणतं शासकीय व्यवस्था आहे की तिथे खूप सुरळीत चाललेलं आहे. मला असं वाटतं की मला तरी दिसत नाहीये की कुठे सुरळीत चाललेलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी या आम्ही या शिवसंवाद यात्रेमधून घेणार आहोत. आम्ही थेट काही दौरा चालू होणार आहे. त्या दौऱ्यामध्ये आमचं मूळ उद्दिष्ट असं आहे की या मतदारसंघातील जनतेच्या अडीअडचणी काय आहेत. खरं तर गेल्या 2 वर्षापासून मी मतदारसंघात फिरते आहे. या मतदारसंघातील अडीअडचणी सगळ्या समजावून घेतलेल्याच आहेत, पण तरी सुद्धा प्रत्येकाच्या जवळ जाऊन जर आपण विचारल्या अडचणी आणि अजून त्यांच्या काय प्रत्येक, समजा आता हा गट आहे, समजा उद्या आम्ही नगरदेवळा गटाला जर सुरुवात केली तर नगरदेवळ्याच्या प्रामुख्याने काय काय अडचणी आहेत त्या गट वाईज गण वाईज ह्या अडचणी आम्ही समजून घेणार आहोत. त्यासाठीचा हा दौरा आहे. गेल्या 2 वर्षापासून आम्ही आमच्या शेतकरी बांधवांच्या मालाला भाव मिळत नाही, पीक विम्याची भरपाईसाठी आम्ही कित्येक वेळा आंदोलनं केली, त्याच्यावर काही सरकार निर्णय घ्यायला तयार नाही. खतांच्या किमती आपण बघतोय बांधवांनो, बेसुमार किमती वाढलेल्या आहेत आणि त्यामुळे शेतकरी राजा जो आहे तो अतिशय त्रस्त झालेला आहे. कृषी व्यवस्था, कृषी माल प्रक्रिया असेल किंवा जी काही स्टोरेज असतं, साठवणूक असते, समजा कोल्ड स्टोरेज असेल, या बाबतीमध्ये जे मधल्या काळामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीच्या वेळी आमदारांनी सांगितलं होतं की कोल्ड स्टोरेजची मी उभारणी करेल, परंतु ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या फक्त हवेत राहिल्या आहेत. त्याच्यावर कुठलाही निर्णय जो व्हायला पाहिजे त्या पद्धतीने झालेला नाही. मला वाटतं 6, 7, 8 महिन्याच्या वरती कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक होऊन झालेली आहे, पण तरी सुद्धा त्यांनी ज्या ज्या घोषणा केल्या होत्या त्या त्या घोषणा अजून कुठलाही गोष्टीवर निर्णय झालेला नाही. आणि पासून आम्ही शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आम्ही सगळ्यांनी या पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघामध्ये या आधी पण मी सांगितलंय की भयमुक्त, भ्रष्टाचारमुक्त, सर्वांगीण विकासाचं विशाल ध्येय घेऊन आम्ही या मतदारसंघात आलेलो आहोत आणि त्या ध्येय पूर्ण करण्यासाठी आम्ही उद्यापासून नागरिकांच्या भेटीला शिवसंवाद नावाचा एक यात्रा आम्ही काढणार आहोत. आणि आत्ताच थोड्या वेळापूर्वी आपण त्या रथाचं जे काही आपण सुरुवात केली, तात्यासाहेबांच्या पुतळ्याला हार घालून अनावरण करून आपण रथाचं पूजन केलं. शेतकरी जे आहेत, खरोखरे सच्चे शेतकरी आहेत, ते शेतकऱ्यांच्या हाताने आपण त्या रथाचं पूजन केलं आणि त्याचा श्री गणेशा आपण आज केला. आणि उद्या सकाळपासून 8 वाजेपासून आमचा हा दौरा सुरू होणार आहे. बांधवांनो, आपल्याला माहिती आहे, आपल्या या मतदारसंघाला वैभवशाली राजकीय, सामाजिक आणि औद्योगिक असा सर्व प्रकारचा वारसा या आपल्या मतदारसंघाला गतकाळापासून लाभलेला आहे. मग ते कृषी सहकार क्षेत्र असेल, व्यापार असेल, सर्व गोष्टीत आपल्या राज्यात आपला मतदारसंघ आघाडीवर आहे. हा गौरवशाली इतिहास आपण विसरलो आहे की काय असं या मधल्या काळामध्ये वाटायला लागलाय. हा पण सर्वसामान्यांना देखील वाटतं की जे पूर्वीचं गतवैभव होतं, मग ते मानसिंगका इंडस्ट्री असेल किंवा आपल्या बाकीच्या पण गोष्टी आहेत, समजा कृषी उत्पन्न बाजार समिती आपली पूर्वी किती कशा पद्धतीने चालत होती आणि आता कृषी उत्पन्न बाजार समितीची अवस्था काय आहे, शेतकरी संघाची अवस्था काय आहे, आपल्या मतदारसंघात, सबंध Maharashtra तच आहे पण आपण आपल्या मतदारसंघावर बोलावं. आपल्या मतदारसंघामधले जो शेतकरी बांधव आहे, गेल्या 2 वर्षापासून आपण विविध प्रकारच्या मागण्यांसाठी, शेतकरी बांधवांच्या मागण्यांसाठी पुढे जातो आहोत. म्हणजे शेतकरी अडचणीत आहे, आमच्या मतदारसंघातील तरुण बेरोजगार आहे, आमच्या मतदारसंघामध्ये महिला सुरक्षित नाही, अशा एक ना अनेक अडचणी आणि दुःखाचे डोंगर आमच्या समोर मोठा उभा आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या मग ते केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल यांच्या चुकीच्या धोरणामुळे हे सगळं चाललेलं आहे. तर आम्ही कार्यकर्ते आणि निष्ठावंत शिवसैनिक बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम आपणा सगळ्यांना गणेश उत्सवाच्या मनापासून मी हार्दिक शुभेच्छा देते. हा गणेश उत्सव जो आहे तो आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये आनंद घेऊन येवो आणि आपलं दुःख, दारिद्र्य, आपल्या ज्या काही अडचणी आहेत त्या सगळ्या जाताना घेऊन जावं, या पद्धतीच्या मी आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते. बांधवांनो, खरं तर पत्रकार बांधव जेव्हा जेव्हा मी आवाज दिला असेल तेव्हा तेव्हा पत्रकार बांधव <clears throat> माझ्या हाकेला धावून येतात, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं मनापासून मी इथे धन्यवाद देते.
शिवसेनेचा. राज कामदार कैसा हो? राज कामदार.
या मागे या बरं, या मागे या ना. अरे ते त्यांना काढू द्या ना, मग त्यांचं झालं का आपण घेऊ ना. त्यांचं होऊन जाऊ द्या, त्यांचं होऊन जाऊ द्या, मग घेऊ आपण. थांबा.
कसं नाही, पुतळा
या आता मागे या बरं. शिवाजी महाराज की
सर सर तुम्हाला सोडणार, तुम्ही थांबा.
आपण कुठे बडगावचे चला पुढे घ्या, बडगावले पुढे या ना.
अरे या नाही घ्या, बडगावला घ्या.
मी आहे तुमच्या
अरे आपण मागे येणार यार, आपण पुढून पुढून एवढ्या पुढून फोडून येणार ना.
नका जरा फोटो काढू द्या.
तुम्ही काढून घ्या बा, ज्यांनी मागे या, ज्याचे काढून झाले त्यांनी मागे या.
जय भवानी, जय भवानी. वैशाली.
नाही, त्या गॅप मध्ये बरोबर पुतळा येतोय, आपण इथं उभे राहू असा.
या सरपंच पुढे या. मी माझा काय पुतळे घेऊन पुढे उभा राहिले रे? काय बी सोय खात नाही भाऊ. समजून सांगावं लागणार नियोजन सगळ्यांना आधी.
2024 ला आमदार वैशाली ताई होती तात्या साहेबांच्या आमदार वैशाली ताई होती तात्या साहेबांच्या आशीर्वादानं मोठ्या मतानं निवडून येतील. आता काहीच विषय नाही, सार ठरविलंय जनतेने. 2024 ला आमदार वैशाली ताई होतील तात्या साहेबांच्या आशीर्वादानं मोठ्या.
हा जो कोर्ट मधला गॅप आहे ना, तिथं पुतळा.
नाही ना, याच्यात दाबून जाईल ती.
मला एक सांगा आता.